नमस्कार, माझे नाव harshada गणेश जोशी. माझ्या शाळेचे नाव gajanan vidylay pat. आज मी तुम्हाला Maharashtra या राज्याविषयी माहिती सांगणार आहे. Maharashtra हे भारताच्या सर्वात विकसनशील राज्यांपैकी एक राज्य आहे. या राज्याची सीमा गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, तेलंगणा, कर्नाटक, गोवा या राज्यांशी तर दादरा, नगर हवेली या केंद्रशासित प्रदेशांशी जोडलेली आहे. Maharashtra राज्यात एकूण 36 जिल्हे आहेत. Maharashtra राज्याच्या पश्चिमेला अरबी समुद्राची 720 किलोमीटरची किनारपट्टी आहे. कळसुबाई हे Maharashtra तील सर्वात उंच शिखर आहे. या शिखराची उंची 1644 मीटर आहे. Maharashtra ची राजधानी मुंबई असून उपराजधानी नागपूर आहे. Maharashtra तील रहिवाशांना महाराष्ट्रीयन किंवा मराठी माणूस असे संबोधतात. 2011च्या जनगणनेनुसार Maharashtra ची लोकसंख्या 11,23,72,972 अशी आहे. Maharashtra ची अधिकृत भाषा मराठी आहे. त्यामुळे Maharashtra त मराठी ही भाषा प्रामुख्याने बोलली जाते. Maharashtra राज्याची स्थापना 1 may 1960 रोजी झाली. शेती हा Maharashtra चा प्रमुख व्यवसाय आहे. आंबा, केळी, द्राक्षे, संत्री, गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी आणि कडधान्ये ही Maharashtra तील महत्त्वाची पिके आहेत. तसेच कापूस, ऊस, हळकुंड व तंबाखू ही Maharashtra तील नगदी पिके आहेत. कोळसा निर्मिती व अणुनिर्मित वीज या क्षेत्रात Maharashtra चा प्रथम क्रमांक लागतो. Maharashtra तील स्त्रियांचा पारंपरिक वेश नऊवारी साडी असून तर पुरुषांचा धोतर किंवा पायजमा आणि सदरा असा आहे. इतर प्रांताप्रमाणेच क्रिकेट हा खेळ येथे लोकप्रिय आहे. कबड्डीसुद्धा येथे खेळली जाते. गोकुळाष्टमी, होळी, दिवाळी, गणेशोत्सव हे Maharashtra तील मुख्य उत्सव आहेत. त्यापैकी गणेशोत्सव हा सर्वात मोठा व लोकप्रिय सण आहे, जो आता देशभर साजरा केला जातो. तसेच शिवजयंती, वटपौर्णिमा, मकर संक्रांती, दसरा इत्यादी सण देखील Maharashtra त साजरे केले जातात. Maharashtra त सिंहगड, शनिवारवाडा, दगडूशेठ गणपती अशी अनेक पर्यटन स्थळे देखील आहेत. असा माझा Maharashtra राज्य हिरवाईने नटला आहे. मला माझ्या Maharashtra चा खूप खूप अभिमान आहे. धन्यवाद.